तर आता बातमी आहे, पित्यानेच विवाहित मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकलं. नांदेडच्या उमरी तालुक्यातील करकाळा शिवारातील घटना. नांदेडच्या उमरी तालुक्यातील करकाळा शिवारामध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. जुन्या प्रेम संबंधामुळे विवाहित मुलीने प्रियकराला सासरी बोलावलं. सासरच्यांनी दोघांना आक्षेपार्ह अवस्थेत पकडून तिच्या वडिलाकडे तक्रार केली. त्यानंतर मुलगी, तिचा प्रियकर आणि वडील व तसेच काका आणि आजोबासोबत गावाकडे निघाले. वाटेत तिघांनी दोघाचे हातपाय बांधून थेट विहिरीत फेकून निर्घृण हत्या केली आहे. रात्री बारा वाजेपर्यंत मृतदेह बाहेर काढले गेले. तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी घटनेची माहिती दिली. मृत तरुणाच्या वडिलांनी उमरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
कसा घटनाक्रम?
आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि हे स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी आहेत?
या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
नेमकं घटना कशामुळे घडली असेल अशी काय माहिती मिळाली की आपल्याला?
प्रेम प्रकरणातूनच घडली असं.
मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा मला मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केलं, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं. लगेच मी आणि त- पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ. मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची, तिथं होता ते मला फोनवर सांगला की असं असं झालं, याला इथून घेऊन गेलेत, मानहान करून घेऊन गेलेत आणि असा पांदण रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चालले. म्हणजे आम्ही इकडून चालले म्हणलं, आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला घटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून. तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं.
काय झालं? कसं कसं झालं काय?
हां,
तुम्ही काय पाहिलं तिथे गेल्यावर?
आम्ही काहीच पाहिलं नाही, फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून.
नेमकं हे अं, म्हणजे हां, किती वर्ष?
तिचं लग्न झालं होतं, मुलीला गोळेगावला दिलं होतं, एक वर्ष झालं.
अच्छा, एक वर्ष झालं.
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती, काय होती आम्हाला माहीत नाही सर.
मग अच्छा.
हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं.
अच्छा.
म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त काय माहीत नाही.
काय मागणी काय?
आता मागणी काय आहे तुमची?
आता काय मागणी सर, आम
तुम्हाला न्याय पाहिजे.
एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही,
हं.
सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा.
अच्छा.
न्याय भेटावा.
कोण कोण मारलं काय माहीत झालं?
वडिलानं, पोरीच्या वडिलानं आणि ती तिघा बाप लोकांना मारले.
हां.
अच्छा.
म्हणजे कोण कोण? वडील?
मारु मारुती सुने,
मारुती सुरणे,
हां.
लक्ष्मण सुने.
लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.